अरे वा, किती छान दिसतंय टमाटे. हो, तर हे टमाटेच आहे, हे काही सफरचंद नाही, पण दिसतंय मात्र सफरचंदासारखे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHIमध्ये. तर आज आपण एका वेगळ्या टॉपिकवरती बोलणार आहोत. अगदी घरातील कामं करता करता आणि तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे आणि तुमच्याशी गप्पाही मारणार आहे. तर आज आपण करणार आहोत टोमॅटोची चटणी. आज तर मी 5 ते 6 किलो टोमॅटो घेतले आहे 100 रुपयामध्ये आणि तेही एकदम असे मस्त मोठे मोठे टमाटे, वैशाली टमाटे आहे हे. हे जास्त आंबट नसतात पण याची चटणी छान लागते. तर बघू शकता या ठिकाणी मी साधारण आता 25 मुलं आहेत तर 4 किलो टोमॅटोची मी चटणी करणार आहे. त्यामध्ये किलोभर कांदे वापरणार आहे, त्याच्यामुळे आपली मस्त 5-1 किलोची चटणी होऊन जाते. तर या ठिकाणी आपण जे टोमॅटो आहे ते सगळे बारीक कापून घेऊया आणि त्याबरोबर मी तुमच्यासोबत गप्पाही मारणार आहे. तर गप्पा अशा मारणार आहे की आपण जे काम करतो, घरातले कामं एवढे बारीक निरीक असतात की दिवसभर केले तरी ते घरातले कामं कमीच असतात. आपण बायका एवढे कामं करतो घरातले, एवढे जेवण करतो, पण कधीही आपल्याला कोणी एक चांगलं काम करून म्हणून आपलं पुरस्कार म्हणजे आपल्याला कोणी असं म्हणत नाही की तू खरंच चांगलं काम केलेलं आहे, किंवा आपल्याला एखादं चॉकलेट देत नाही, आज तुम्ही एवढी साफसफाई केली किंवा एवढं घरातील एवढं मोठं जेवण बनवलं, तर कधीतरी असं वाटतं की कोणी आपलं कौतुक करावं, पण असं कधी होत नाही. म्हणजे बायकांनी जर थोडीशी चूक झाली जेवणामध्ये म्हणू द्या किंवा घरातील कुठल्याही कामामध्ये म्हणू द्या, थोडीशी जरी चूक झाली की कोणी लगेच म्हणणार की इथं इथं चुकलं किंवा भाजीत मीठ कमी झालं किंवा भाजीत तिखटच जास्त झालं, हे सांगणार, मात्र चांगलं झालं हे कोणीच नाही सांगणार. तर अशी आहे स्त्री जातीची कहाणी. तर चला आपण आता आपल्या रेसिपीकडे येऊया. तर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. आणि जिरे मोहरी छान असे मस्त फुलून वरती आलेले आहे, कारण जिरे मोहरीचा जेव्हा तडका बसतो ना तेव्हा भाजी खूप खमंग होते. तर थंड तेलामध्ये जर जिरे टाकले, माझ्याकडून जर पडले तर मी तेल पूर्ण तापेपर्यंत वाट बघते आणि नंतरच टाकते. जिरे मोहरी फुलल्याच्या नंतर मग आता आपण जो बारीक कापून घेतलेला कांदा आहे तो टाकलेला आहे. कांदाही छान असा 5 ते 6 मिनिटं छान असं परतून द्यायचा आहे. असा कच्चा कांदा ठेवायचा नाही, कच्चा जर कांदा राहिला तर भाजी आपली पानचट होते. त्याच्यामुळे काय होतं की 5-6 मिनटं होत नाही, लागत नाही, पण कांदा छान गुलाबी रंगावरतीच फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली टोमॅटोची जी चटणी आहे ना ती खमंग होते. तर या ठिकाणी मी 5 ते 6 मिनिटं कांदा फ्राय केल्याच्या नंतर आता यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण घातलेलं आहे, जे मी काल बनवलं होतं.
आणि ते घालून आणि 2 ते 3 मिनटं मी पुन्हा फ्राय करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजे हिरव्या मिरच्या मी मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहे. फक्त मिरच्या आहे, यामध्ये लसूण नाही. आता आपण हे पण एका अर्धा मिनिट फ्राय करून घेऊया. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. म्हणजे काय होतं की आपले मिरची आणि जे असं पूर्ण एकत्र झाले की छान असा वास येतो. आता यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि हे सर्व मसाले असं एकजीव करून आणि 2 ते 3 मिनटं फ्राय करणार आहोत. म्हणजे त्यामध्ये वरती तेल येतं, तेल सुटेपर्यंत आणि ज्या आपल्या कच्च्या घातलेल्या मिरच्या आहे त्याही फ्राय होतात, म्हणजे मग ते चटणीमध्ये छान लागतात. आता झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता आपण याला आता चांगलं हलवून घेऊया आणि सुके मसाले टाकणार आहोत. तर 2 चमचे मी हळद टाकलेली आहे, 2 ते 3 चमचे मी लाल तिखट टाकलेला आहे. आपण हिरव्या मिरचीचाही वापर केलेला आहे आणि धना पावडरही टाकलेला आहे 2 चमचे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर टाकून आणि छान असे सर्व मसाले मी एकत्र करून घेणार आहे. म्हणजे काय आहे की आपले पूर्ण म्हणजे सुके मसाले आहे ते कांदा मिरची याला छान असे लागले की मग छान असे फ्राय झाले पाहिजे, म्हणून पूर्ण मिक्स करून आणि परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक सिक्रेट जाणार आहे आपल्या टमाट्याच्या चटणीमध्ये. सिक्रेट म्हणजे 1-2 चमचे आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. काय आहे की साखर टाकल्याने गोड, आंबट, तिखट असा फ्लेवर जेव्हा येतो ना, तेव्हा खाताना जेव्हा आपण ती चटणीचा पहिला घास घेतो आणि जेव्हा आपण तो घास संपवतो तेव्हा एवढी भारी टेस्ट येते ह्या चटणीची. त्याच्यामुळे आंबट, गोड, तिखट अशी ही टमाट्याची चटणी. त्याच्यामुळं साखर नक्की टाकायची. टोमॅटोची चटणी तुम्ही कशी बनवा पण त्यामध्ये साखर नक्की टाका. आता आपण जे बारीक कापून घेतलेले टमाटे आहेत ते सर्व मी एकदाच टाकून घेणार आहे. आणि बघा किती छान दिसत आहे. 4 किलो टमाटे बसले ह्या कढईमध्ये, म्हणजे बघा कढई किती मोठी असेल आणि केवढी मोठी कढई आहे आणि त्यामध्ये एवढे सारे टमाटे बसले. म्हणजे 25 ते 30 जणांची भाजी आरामात होते यामध्ये. एवढी मोठी कढई घेतलेली आहे मी. आणि जास्त मुलं असले तर माझे दुसरे पातेले आहे त्यामध्ये मी बनवते, पण आता एवढे मुलं आहे तर तेवढ्यासाठी मी कढईचाच वापर केलेला आहे. तर बघू शकता आता आपण सगळे टमाटे टाकून घेतलेले आहे आणि आता जेवढे मसाले आहे खाली वर करत सगळ्या टमाट्याला लावून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं की सगळे टमाटे मस्त असे एकजीव करून घ्यायचे आहे. आणि बघू शकता किती छान कलरफुल दिसत आहे आपल्या टमाट्याची चटणी. आणि आपले जे टमाटे आहे ते जरा कडक आहे, त्याच्यामुळे याला जास्त वेळ शिजून द्यावा लागणार आहे आपल्याला. आता सर्व परतून घेतलेले आहे मी मसाल्यामध्ये टमाटे आणि झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनटं होऊ देणार आहोत. मध्ये मध्ये चेक पण करणार आहोत.
तोपर्यंत जे बाकीचे कामं आहेत माझे किचन वाट्यावरचे जेवढे पण भांडे स्वयंपाकाचे पडलेले आहे तेवढे मी फास्टमध्ये घासून घेणार आहे, कारण भांडे ठेवायलाही जागा नाही आणि भांडे ठेवले तर ते सुकून जातात. त्याच्यामुळे मी स्वयंपाकाचे कुकर जे पडलेले भांडे सगळे आहे ते सगळे घासून ठेवून देत असते, म्हणजे संध्याकाळी जास्त भांडे पडत नाही. जेवढं उरकता येईल तेवढं काम मी उरकून घेत असते. म्हणजे काय आपण 50 जणांचं करा किंवा 100 जणांचं का जेवण बनवा आणि आपण जेव्हा सगळं भांडे घासले ना की चांगलं वाटतं, त्याच्यामुळं जास्त पसारा होत नाही. तर बघू शकता या ठिकाणी मी आता पुन्हा चटणीला आलटीपलटी केलेलं आहे, पुन्हा झाकण ठेवून दिलेलं आहे, पुन्हा आलटीपलटी केलेलं आहे. असं करत 15 मिनटं ही चटणी 15 मिनटंमध्ये पूर्ण चटणी होऊन जाते. तर आता आलटीपलटी करत झाल्याच्यानंतर आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे मी. तर बघू शकता शेंगदाण्याचा कूट टाकून आणि पुन्हा झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं आपण चटणी शिजवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. आपला स्वयंपाक झालेला आहे, भात, वरण आणि टोमॅटोची चटणी. तर जो माझा हा प्रयत्न आहे तो तुम्हाला कसा वाटतो? माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन जॉईन झालेले असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढे खूप छान छान व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.